मित्रांनो नमस्कार. आज आपण माहिती घेणार आहोत कल्टर संदर्भात. कल्टर कसं सोडावं, किती असावं प्रमाण, या संदर्भात सगळी माहिती घेणार आहोत. आपले व्हिडिओ छोटे असतात, व्यवस्थित माहिती असते. लाईक करा, सबस्क्राईब करा. तर हे झालं रिंग पद्धत. ह्याच्याकडेने एक एक फुटावर दीड फुटावरती एक रिंग मारायची छोटी, आणि यातून कल्टर सोडता येतं. आणि अजून एक पद्धत दाखवतो, आळं पद्धत. हे आळं पद्धत आपण जे सोडतोय ते आळं पद्धत सोडतोय. सगळीकडे आळी केलेली आहे त्याला. ही झाडं तीन वर्षाची आहेत. तर आळं पद्धत पण करताना एक ईत अंतर राहावं, याच्यावरती पूर्ण गोल आळं करून घ्यायचं. त्या आळ्यावरती साधारण एक वर्षाचं झाड त्याला एक मिली असं आपण तीन वर्षानंतर फळ घेतो. तीन वर्षानंतरच कल्टर टाकतो झाडाला. तर तीन वर्षाच्या झाडाला तीन एम एल आणि तीन लिटर पाणी या पद्धतीनं कल्टर सोडायचं आहे. सोडताना आधी दोन ते तीन दिवस पाणी थांबवा झाडाचं, पाणी अजिबात देऊ नका, जेणेकरून ते कल्टार व्यवस्थित ओढून घेईल, शोषून घेईल. अशा पद्धतीनं कल्टार द्यायचा आहे. कल्टार द्यायचा कालावधी जो असतो तो पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान कल्टर दिलं तर फळधारणा लवकर व्यवस्थित सीझनमध्ये आंबे मिळून जातात. धन्यवाद मित्रांनो.